नमस्कार. पालकत्वाच्या चार महत्त्वाच्या जबाबदाऱ्या कोणत्या? ज्यावेळेला आपण पालकत्व निभावत असतो तेव्हा आपली अपेक्षा असते की आपण एक आदर्श पालक व्हावं, किमान चांगलं व्हावं, लोकांनी आपल्याला चांगला पालक म्हणावं, मुलांनी आपले आईबाबा अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला वाढवत आहेत, आपल्याशी चांगलं वागतायत असं म्हणावं, ही एक आपली माफक अपेक्षा असते. मग त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला करायला हवं आहे ते म्हणजे जिव्हाळा आणि लळा हा आपण जर मुलांना लावू शकलो, त्यांच्याशी वागताना आपण जर संवेदनशील पद्धतीने वागलो, त्यांची सुरक्षितता ही आपली महत्त्वाची गोष्ट असली, तसंच त्यांचं भावनिक स्वास्थ्य हे जास्त महत्त्वाचं वाटत असेल किंवा आपल्या त्यांच्याबद्दलच्या अपेक्षा या वाजवी असतील, तर ह्या गोष्टी आपण आपल्या मनाशी तपासून पाहिल्या पाहिजेत की या सगळ्या गोष्टी आपण नीट करतो आहोत का? कारण मुलांच्या बाबतीमध्ये त्यांना हुशार बनवणं हे सगळं आपल्याला जे करायचं असतं किंवा सोशल स्किल्स म्हणजे समाजामध्ये वागण्याची जी जीवन कौशल्य आहेत ती जीवन कौशल्य त्यांच्यामध्ये निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण काय करतो आहोत. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आत्ता मी तुम्हाला सांगितल्या त्या गोष्टी करण्यासाठी एक चारच फक्त आपल्याला सूत्र बांधता येऊ शकतात. पहिलं सूत्र जे आहे 4C, म्हणजे याला म्हणते आहे 4C. 4Cमधलं पहिलं सूत्र जे आहे ते केअर, म्हणजे मुलांचा स्वीकार करणं. मुलं जशी आहेत तसं पहिल्यांदा त्यांना ॲक्सेप्ट करणं आणि त्यांना लळा लावणं. लळा लावणं म्हणजेच खरं म्हणजे प्रेम करणं, आणि प्रेम करणं म्हणजे त्यांना आनंदी ठेवणं, आणि आनंदी ठेवणं हेच तर केअर करणं असतं. दुसरी आहे कन्सिस्टन्सी, म्हणजे आपल्याला आपल्या घरामध्ये एक समतोल, स्थिर, शांत वातावरण मुलांना देता यायला हवं आहे, जेणेकरून मुलांचं भावनिक स्वास्थ्य हे व्यवस्थित राहील. घरामध्ये सातत्याने भांडण आहेत किंवा तणाव आहे, अबोला आहे किंवा काहीतरी स्ट्रेस आहे, असं जर झालं तर मुलाचं भावनिक स्वास्थ्य हे नीट राहत नाही. म्हणून पालक या नात्याने आपण मुलासाठी घरामध्ये एक निरोगी, सुदृढ, तणावरहित वातावरण, एक स्थिर समतोल वातावरण देऊ शकूयात का हे बघितलं पाहिजे. तिसरी जी गोष्ट आहे सीमधली, तिसरं सूत्र जे आहे ते आहे चॉईसेस. चॉईसेस म्हणजे मुलांना त्यांचं स्वातंत्र्य देणं, त्यांना त्यांच्या पद्धतीने काही गोष्टी करता येऊ देणं. मला स्वतःला स्वतः काही करण्याचं स्वातंत्र्य आहे याची जाणीव मुलांना आली की मग त्यांची जबाबदारी पण आपोआप त्यांच्या मनात निर्माण होते की ही गोष्ट मला करायची आहे, सो मला ह्या गोष्टीसाठी जबाबदारी घ्यायला हवी आहे. हा चॉईस मुलांना देणं, हा पर्याय देणं. आणि चौथं आहे कॉन्सिक्वेन्सेस. ज्यावेळेला आपण जबाबदारी देतो त्यावेळेला त्या जबाबदारीमुळे येणारे कॉन्सिक्वेन्सेस म्हणजे परिणाम, मग ते कदाचित चांगले पण असू शकतील, वाईट पण असू शकतील. तर त्याबाबत आपल्या मनाला पण सांगणं आणि मुलांना पण सांगणं की हा हा चॉईस केलास तर असं असं घडू शकतं आणि हा हा चॉईस केलास तर असंही घडू शकतं.
तेव्हा हे 4 C जे आहेत ते जर आपण आपल्या पालकत्वामध्ये आणले तर मला असं वाटतं की मुलांचं मानसिक आणि शारीरिक वेलबिंग किंवा आरोग्य किंवा त्यांचं मानसिक स्वास्थ्य हे आपण उत्तम प्रकारे पुढे घेऊन जाऊ शकू. मुलांना खरं म्हणजे लळा, जिव्हाळा, प्रेम, काळजी, सुरक्षितता, स्वातंत्र्य, पर्याय निवडायला आपण त्यांना स्वातंत्र्य देणं आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एक सातत्यपूर्ण, शांत, निरोगी, आनंदी, प्रेममय वातावरण घरामध्ये देणं हे नक्की आपण करू शकतो. पालकांनो, जरूर प्रयत्न करून बघा. धन्यवाद.